एकतर्फी प्रेमामधून एका बावीस वर्षीय युवतीची हत्या करण्यात आली. इंदापूर तालुक्यातील एका मुलीला विष पाजून तिला जीवे मारण्यात आले. आंतरजातीय विवाह केल्यामुळे एका मुलाला आपला जीव गमवावा लागलेला आहे, त्याची हत्या करण्यात आलेली आहे. अशा अनेक घटना घडत आहेत आपल्या समाजामध्ये, अशा अनेक घटना घडत आहेत. त्यामध्येच एक अशी दुर्दैवी घटना दौंड तालुक्यामध्ये घडलेली आहे. एका युवकाला बावीस वर्षाच्या सूरज भुजबळ या युवकाच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकून त्याच्यावरती कोयत्याने सपासप वार करून त्याची हत्या करण्यात आली. ही हत्या का केली, कोणी केली हे आपण सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, आपण पाहत आहात Maha Aawaj News. दौंड तालुक्यातील खामगाव या गावामधील सूरज भुजबळ हा बावीस वर्षाचा युवक अतिशय गरीब कुटुंबातून आपल्या कुटुंबाची जबाबदारी पार पाडत होता, आपल्या कुटुंबाला सांभाळत होता. त्याच्या कुटुंबामध्ये त्याची आई, त्याची पत्नी आणि स्वतः तो सूरज राहत होता. त्याची बहीण संजना हिने काही दिवसापूर्वी, एक ते दीड वर्षापूर्वी प्रेमविवाह केला आणि तो प्रेमविवाह काही दिवस व्यवस्थितही चालला. त्याच्यानंतर संजना आणि तिच्या पतीमध्ये वाद होऊ लागले. संजनाचे पती म्हणजेच आरोपी अमित वैरट हा दारू पिऊन संजनाला त्रास देऊ लागला, मारहाणही करू लागला. ह्या त्रासाला कंटाळून संजनाने आपल्या भावाला आणि आईला सर्व हकीकत सांगितली. त्याच्यानंतर सूरज आ सूरज भुजबळ आणि त्याची आई यांनी संजनाच्या घरी जाऊन संजनाला घेऊन आले आणि सूरजची मावशी कुरकुमला असल्यामुळे संजनाला कुरकुमला ठेवण्यात आले. पण संजनाचे पती आरोपी अमित वैरट हा त्यातही थांबला नाही. त्याने कुरकुमला जाऊन संजनाला त्रास द्यायला सुरुवात केली. तसेच सूरज भुजबळला वारंवार धमक्या द्यायलाही सुरुवात केली. त्याच्यानंतर सूरजने त्याचे पाहुणे अमित, आरोपी अमितचे पाहुणे आणि सूरजचे पाहुणे एकत्र बसून सामंजस्याने त्याला समजूनही सांगण्याचा प्रयत्न केला, पण अमित भुजबळ यांनी काही ऐकलं नाही. तरी देखील त्यांनी सूरजची बहीण संजना ह्यांना त्रास द्यायला चालूच होतं. धमक्या देणं, त्रास देणं, दमदाटी करणं हे चालूच होतं. ह्या त्रासाला कंटाळून संजनाने यवत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला.
आपल्यावरती गुन्हा दाखल केला आहे हे समजताच आरोपी अमितने पुन्हा एकदा जास्त त्रास द्यायला सुरुवात केली. बदला घेण्याच्या उद्देशाने अमित बहिरट आणि त्याचा भाऊ समीर या दोघांनी प्लॅनिंग केला आणि त्याने सूरजच्या दुकानावरती जाऊन सूरजला धमक्या दिल्या, तुझे तुकडे करीन, तुझा मर्डर करीन अशा धमक्या दिल्या आणि सूरजची बहीण संजना हिला देखील धमक्या देणं चालूच ठेवलं. कदाचित जेव्हा हा गुन्हा दाखल झाला त्यावेळेस जर पोलिसांनी सतर्कतेने जर त्याला बोलवून जर त्याला व्यवस्थित समजून सांगितलं असतं किंवा कायद्याचा धाक दाखवला असता तर कदाचित ही घटना घडली नसती. आरोपी अमित हा कसलाही घाबरत नव्हता. त्याने सूरजला येऊन धमकी दिली आणि त्याने सांगितले की तुझे तुकडे करणार. सूरज घाबरला होता. त्याने पोलीस स्टेशनलाही कळवलं, तरी देखील पोलीस संबंधित पोलीस प्रशासन म्हणले की आमची चौकशी चालू आहे, आमचं काम चालू आहे. आणि ह्या गोष्टीकडे जर कदाचित पोलिसांनी गांभीर्याने लक्ष दिलं असतं तर कदाचित सूरज आपल्यासोबत असता ही घटना घडली नसती. तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन सव्वा तीनच्या सुमारामध्ये अमितने, जो आरोपी अमित बहिरट आहे त्याने कोयता घेऊन समीर आणि दोघे गाडीवरती आले आणि आरोपी अमित हा दुकानात शिरला आणि सूरजच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकून त्याने कोयत्याने सपासप वार केले. सपासप वार करत असताना सूरज हा स्वतःला वाचवण्यासाठी ओरडू लागला आणि तो दुकानाच्या बाहेर पडला. पण आरोपी अमितने खूप मोठे घाव आणि वार केल्यामुळे तो तिथेच रक्ताच्या थारोळ्यात पडला. भर चौकामध्ये सूरजचा खून करण्यात आला, मर्डर करण्यात आला, सूरजवर हल्ला केला तरी चौकामधील अनेक ग्रामस्थ किंवा नागरिक त्याला वाचवण्यासाठी आले नाहीत. समाजाची पण काहीतरी बांधिलकी आहे. जर समाजाने तिथं पुढाकार घेतला असता, त्या ग्रामस्थाने सूरजला वाचवण्याचा प्रयत्न केला असता आणि एकटा आरोपी अमित आणि समीर ह्या दोघांना पकडला असता तर कदाचित सूरज हा वाचला पण असता. ज्या आईने आपल्या मुलाला नऊ महिने पोटात सांभाळलं, तळ हाताच्या फोडावरती जपलं, त्याला स्वतःच्या पायावरती उभा केलं आणि त्याच मुलाचं त्या आईला अंतिम विधी करावा लागला, त्या आईची स्थिती काय असेल? माझी सर्वांना विनंती आहे की जे प्रेम करतात किंवा असे पुढे जाऊन विवाह करतात आणि ह्या विवाहातून अनेक अशा घटना आहेत की एकतर्फी प्रेमातूनही मर्डर झालेले आहेत, खून झालेले आहेत, कौटुंबिक हिंसाचार वादातूनही अनेक दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत.
एकतर्फी प्रेमातूनही अनेक घटना घडलेल्या आहेत. जेव्हा अशी मुलं प्रेम करतात किंवा समोरच्यावर विश्वास ठेवतात तेव्हा तुम्ही कुटुंबाचा विचार करा. ज्या कुटुंबाने स्वतःच्या तळ हाता हातावरती आपल्या मुलांना सांभाळलेलं असतं, स्वतःच्या इच्छा मारून आपल्या मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण केलेल्या असतात. जेव्हा तुम्ही पळून जाऊन प्रेमविवाह करता त्यावेळेस त्या घरच्यांची परिस्थिती काय असते, त्या घरच्यांची स्थिती काय असते, त्यांना अनेक अडचणींना, अनेक समाजाला सामोरे जावं लागतं. त्यावेळेस तुम्ही असं काही करता त्यावेळेस हे पण गांभीर्याने पहा, जे शंभर टक्के प्रेमविवाह झाले आहेत त्यांची स्थिती आता सध्या काय आहे याची पार्श्वभूमी त्यांची तुम्ही जाणून घ्या आणि नंतरच असे निर्णय घ्या. पण मला असं वाटतं की तुम्ही घरच्यांच्या विश्वासात हे निर्णय घ्या. अशा घटना जेव्हा प्रेमविवाह होतो, पळून जाऊन मुलं लग्न करतात, तिथून नंतर वाद होतात, परत त्या रिटर्न येतात, कुटुंबालाही त्रास, समाजालाही त्रास होतो आणि ह्याचा भयानक त्रास आज काहीही चुकी नसताना सूरजला फक्त त्याच्या बहिणीच्या संजना आणि तिच्या पतीच्या वादामुळं आज एका भावाला जीव गमवावा लागला आहे. आरोपींना पोलिसांनी अटकही केलेला आहे, पण आज काही कारण नसताना, काही दोष नसताना एका भावाला आपला जीव गमवावा लागला आहे. अशा आरोपींना कोणताही कायद्याचा धाक नाही का? अशा घटना वारंवार घडत आहेत. अशा घटनांना आळा कधी बसणार? कायद्यामध्ये बदल केला पाहिजेत का? अशा आरोपांना कशी शिक्षा झाली पाहिजे हे तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ह्या घटना कमी होण्यासाठी नक्कीच कायद्यामध्ये बदल केला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की तुम्ही कळवा आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.